कार्यकारी अभियंता खडकपूर्णा प्रकल्प यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार सध्या स्थितीमध्ये अ, जलाशयामध्ये आवक पाण्याची मोठ्या प्रमाणावर वाढलेली असल्यामुळे सर्व प्रकारचे गेट त्या ठिकाणी उघडून पाण्याचा विसर्ग त्या ठिकाणी होत आहे. त्यामुळे देऊळगाव राजा तालुका आणि अ, सिंदखेड राजा तालुक्यातील सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे की या नदीला मोठ्या प्रमाणावर पूर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोणीही नदी नाल्या काठावर अ, जा जाऊ नये आणि सर्वांनी सतर्क राहावे. विशेष म्हणजे जो आपला अ, देऊळगाव मही ते अ, देऊळगाव राजा अ, कडे जाणारा जो पूल आहे, ते छोटा पूल आहे, त्या छोट्या पुलावरून सुद्धा पाणी जाण्याची शक्यता आहे. तर तो पुलावरून कोणीही जाणं येणं करू नये. अ, वरचा प्रकार वरचा पूल जो आहे तो त्या तो पूल सद्यस्थितीत सुरू आहे. तरी नागरिकांनी अ, अ, सतर्क राहावे, कोणीही नदीत जाऊ नये आणि कोणत्याही प्रकारची जीवितहानी होणार नाही यासाठी सर्व ग्राम महसूल अधिकारी यांना सूचना दिलेल्या आहेत आणि सर्व गावकऱ्यांनी या ठिकाणी सतर्क राहावे असे प्रशासनातर्फे आवाहन करण्यात येत आहे.